akole तालुक्यातील राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस आणि तालुक्यातील सर्व राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आमच्या अनेक ज्येष्ठ सहकारी मित्रांनी हा जो काही माझा 73वा वाढदिवस साजरा करीत आहात, या कार्यक्रमाचे अध्यक्ष या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर किरणजी लहामटे साहेब, ज्यांच्या शुभ हस्ते आज आपण ह्या कबड्डी स्पर्धांचं आयोजन केलं आणि त्यांचा बक्षीस वितरण समारंभ ज्यांच्या शुभ हस्ते आज होतोय, ते जुन्नर तालुक्यातील आमदार म्हणून नव्हे, पण आमचे एक अतिशय जवळचे नातेवाईक, माझे स्नेही आदरणीय आमदार अतुलजी बेनके साहेब या कार्यक्रमासाठी मुद्दामहून दिल्लीहून आलेले आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघातील आपले लोकप्रिय खासदार आदरणीय लोखंडे साहेब, आपल्या अर्थ व बांधकाम समितीचे नगरचे आमचे माजी जिल्हा परिषदचे सभापती कैलासरावजी वाकचौरे, आपल्या या अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन पर्वतराव नाईक प्रकाशराव मालुंजकर, माझे ज्येष्ठ सहकारी अगस्ती सहकारी साखर कारखान्याचे संचालक आणि माजी जिल्हा परिषद सदस्य पर्वतराव नाईकवाडी, शिवसेनेचे उत्तर जिल्हा प्रमुख महेशजी नवले, आदरणीय तिटमे साहेब, आपल्या खरेदी विक्री संघाचे चेअरमन प्रकाशराव नवले, प्रकाशराव नाईकवाडी, आपल्या अगस्ती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष आमचे स्नेही केडी धुमाळ साहेब, आपल्या राष्ट्रवादीच्या जिल्हा उत्तरच्या अध्यक्षा स्वातीताई शेनकर, तालुका अध्यक्ष आवरीताई, आमच्या अनेक महिला, सर्व आमच्या राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष आणि आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आदरणीय तिकांडे साहेब, रोहिदासजी आमचे उपाध्यक्ष मार्केट कमिटीचे रोहिदासजी भोर, कारखान्याचे माझे सहकारी विकासराव शेटे, मारुतरावजी मेंगाळ साहेब, आमचे सर्वच माझे कारखान्याचे सर्व सहकारी संचालक, सगळे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, खरं म्हणजे मोठ्या संख्येनं आमच्यावर प्रेम करणारे आलेले माझे सर्व तालुक्यातून आलेले पाहुणे मंडळी, नातेवाईक, जिल्ह्यातून आलेल्या कबड्डीमध्ये या स्पर्धांमध्ये भाग घेणारे सगळे खेळाडू आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, खरं म्हणजे मी वाढदिवस करण्याचं फार त्या सर्वच कार्यकर्त्यांना मी त्यापासून रोखत होतो की हा वाढदिवस मला काही ते आवडत नाही, परंतु सगळ्यांच्या आग्रहास्तव खरं म्हणजे हा वाढदिवस साजरा केलेला आहे. खरं म्हणजे माझी 61वी बेनके साहेब आदरणीय अजितदादांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये माझं छोटंसं 1000 लोकवस्तीचं गाव मोगरज कोतुळ गटातलं आणि त्या ठिकाणी माझा 61वा वाढदिवस आदरणीय अजितदादांच्या हस्ते आणि त्यावेळेस अनेक मंत्रिमंडळाच्या उपस्थितीमध्ये साजरा केला. आणि म्हणून आता काही हे छोटे आपण काही करू नयेत हे कार्यक्रम, आणि म्हणून खरं म्हणजे ह्या माझ्या छोट्याशा गावातून एक ऊसतोडणी कामगार, एक साधा एका डेअरीचा सेल्समन म्हणून काम करण्याची सुरुवात मी माझ्या छोट्याशा गावामध्ये केली आणि ह्या तालुक्यातून जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेस काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय भाऊसाहेबजी हांडेसाहेब हे ह्या तालुक्याचं नेतृत्व, जिल्ह्याचं नेतृत्व करत होते आणि त्यांच्या खरं म्हणजे मार्गदर्शनाखाली त्यांनी संधी मला ह्या तालुक्यामध्ये काम करण्याची संधी दिली, आधी साधा कार्यकर्ता म्हणून. आणि 82 साली मी पहिल्यांदा दूध संघाचा संचालक झालो आणि ते सुद्धा मी येस काँग्रेसचा एकटा संचालक बिनविरोध ह्या आमच्या दूध संघामध्ये मी निवडून आलो होतो. अशी सुरुवात आदरणीय भाऊसाहेब हांडेंच्या नेतृत्वाखाली त्यावेळेचा येस काँग्रेसचे पवारसाहेब शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या नेतृत्वाखाली खरं म्हणजे काम करण्याची सुरुवात गेली 78 सालापासून तर आज तागायत फक्त 6 महिने लहामटे साहेबांना मदत करण्याचं भाग्य आम्हाला लाभलं नाही. त्यावेळेस आम्ही 6 महिने भाजपमध्ये होतो आणि परत दादांच्या नेतृत्वाखाली परत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, परत एकत्र आलो. पण खरं म्हणजे आमच्या आयुष्यामध्ये पवार साहेबांच्या बरोबर 25-30 वर्ष गेली, अजितदादांच्या बरोबर काम करण्याची संधी मला महानंदामध्ये 10 वर्षे मिळाली आणि ह्या तालुक्याच्या एकूण परिवर्तनामध्ये मग तो आमचं निळवंड्याचं धरण असेल, आमच्या कोतुळ घाटातील पिंपळगाव खानचं धरण असेल, ह्या सगळ्या परिवर्तनामध्ये खूप मोठं योगदान आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या तालुक्यामध्ये अनेक प्रकल्प झाले आणि म्हणून ती काम करण्याची संधी दादांच्या नेतृत्वाखाली आम्हाला मिळाली. लहामटे साहेब असतील किंवा आमचे खासदार साहेबांनी सुद्धा राहिलेला हा निळवंड्याचा प्रकल्प, मग ते आमच्या कॅनलचे प्रश्न असतील, हे सुद्धा आमदार साहेबांच्या आणि खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली पाठपुरावा करून आज दोन्ही कॅनलमध्ये पाणी सोडण्याचं काम यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये झालेले आहे. अशा पद्धतीचं अनेक दूध संघामध्ये मला 15 वर्ष चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आज हे जे काही कॉलेज याच्यामध्ये सुद्धा मला अध्यक्ष, सेक्रेटरी आणि ट्रस्टी म्हणून सुद्धा काम करण्याची संधी मिळाली. जिल्हा बँकेमध्ये सुद्धा मी जवळजवळ 6 टर्म जिल्हा बँकेमध्ये काम करण्याची संधी मला मिळाली. आमचं कारखान्याचं इलेक्शन आदरणीय आमच्या समृद्धी मंडळाचे अध्यक्ष आणि या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि सगळ्या समृद्धी मंडळांच्या नेतृत्वाखाली आम्ही अगस्ती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लढवली आणि सर्व अतिशय चांगल्या मतांनी आम्ही ती निवडणूक जिंकली. आणि त्यावेळेस आदरणीय अजितदादांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली त्यांची जाहीर सभा एक घेतली आणि पूर्ण पॅनल आमचा निवडून आला. आणि त्यावेळेस सुद्धा अगस्ती सहकारी साखर कारखाना अडचणीत, जिल्ह्यातील अनेक कारखाने अडचणीत आहेत, परंतु दादांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सहकार्यानं या राज्याचे आमचे सहकार मंत्री आदरणीय वळसे पाटील साहेब यांच्या सहकार्यानं खरं म्हणजे आम्ही सर्व कारखान्याची वाटचाल अत्यंत अडचणीच्या परिस्थितीमधून सुद्धा चालवत आहोत. आणि म्हणून अशा एकूण सगळ्या कामकाजामध्ये ह्या तालुक्यातील जनतेनं, ह्या तालुक्यातील कार्यकर्त्यांनी खूप मोठं मदत माझ्यासारख्या एका छोट्या कार्यकर्त्याला या तालुक्यामध्ये केलं. आणि म्हणून खरं म्हणजे आज आपल्या सगळ्यांच्या याच्यामध्ये मी उभा आहे. 73 वर्ष मला आज पूर्ण होत आहेत, 74 वर्षामध्ये पदार्पण करतायत. आणि म्हणून कोणतीही अभिलाषा अशोकरावनी सांगितलं तसं राजकारणामध्ये कधीच मला नव्हती, परंतु एकूण जे प्रेम, एकूण जे संघटन खरं म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली जी एक ताकद खरं म्हणजे त्यांच्या नावानं मला मिळाली आणि म्हणून खरं म्हणजे मी राजकारणी एक छोटा कार्यकर्ता ह्या तालुक्यामध्ये करू शकलो. आणि म्हणून आजच्या ह्या कार्यक्रमासाठी आमचे स्नेही बेनके साहेब उपस्थित आहेत, आमचे शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार उपस्थित आहेत, आमच्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार उपस्थित आहेत, माझे सर्व सहकारी मित्र मग ते कारखान्याचे संचालक असतील, दुसऱ्या खरेदी विक्री संघाचे संचालक असतील, मार्केट कमिटीचे चेअरमन आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, ही सगळी मंडळी माझ्या प्रेमासाठी या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण सगळे हजर राहिलात. मी माझ्या व्यक्तिगत, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, माझ्या सगळ्या मित्रमंडळींच्या वतीनं आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.